नमस्कार. वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये मुलींचा आणि महिलांचा वारसा हक्क हा आपल्याकडचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच क्लिष्ट आणि किचकट विषय आहे. सगळ्यात पहिले असा प्रश्न पडतो की आपल्याकडे महिलांना वडिलोपार्जित मालमत्तेत वारसा हक्क आहे का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर होकारार्थी आहे. आता कोणत्याही वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये त्या कुटुंबातील मुलींना आणि महिलांना समान वारसा हक्क आहे. मग पुढचा प्रश्न असा येतो की असा समान वारसा हक्क मुलींना कधीपासून मिळाला? तर सन दोन हजार पाच मध्ये hindu succession act अर्थात हिंदू उत्तराधिकार अधिनियम यामध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि त्या दुरुस्तीच्या अनुषंगाने कोणत्याही कुटुंबात जन्मणाऱ्या मुलांप्रमाणेच मुलींना सुद्धा त्या कौटुंबिक मालमत्तेमध्ये समान अविभाजित हक्क आणि हिस्सा मिळेल अशी स्पष्ट कायदेशीर तरतूद करण्यात आली. म्हणजे आता महिलांना समान वारसा हक्क मिळून साधारण आता वीस वर्ष होत आलेली आहेत आणि गेल्या वीस वर्षामध्ये जेव्हापासून महिलांना वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क आणि हिस्सा कायद्याने मिळाला तेव्हापासनं वाटपाच्या प्रकरणांची आणि वाटपाच्या दाव्यांची संख्या ही लक्षणीय आहे आणि ते अत्यंत साहजिक आहे. आजपर्यंत ज्या मुलींना आणि महिलांना वडिलोपार्जित मालमत्तेत हक्कच नव्हता त्यांना तो हक्क मिळाल्यावर तो हक्क कायद्याने प्राप्त करून घेण्याकरता दावा करण्यावाचून काहीही पर्याय नव्हता. साहजिकच असे वाटपाचे अनेक अनेक दावे दाखल करण्यात आले आणि हा कायद्यात ही सुधारणा झाली तरी सुद्धा या महिलांना वारसा हक्क न देण्याकरता काही ना काही पळवाट काढण्यात येत होती. त्यातली सगळ्यात महत्त्वाची पळवाट होती ती म्हणजे दोन हजार पाच सालचा कायदा ज्या दिवशी अस्तित्वात आला त्या दिवशी जर त्या मुलीचे वडील हयात नसतील तर त्या मुलीला वारसा हक्क मिळणार नाही. ही मुलींना वारसा हक्क नाकारण्याची सगळ्यात मोठी सबब होती. मात्र कालांतराने विनीता शर्मा या खटल्याच्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की दोन हजार पाच सालच्या कायद्याने मुलींना वारसा हक्क मिळण्याकरता तो कायदा ज्या दिवशी लागू झाला त्या दिवशी त्या मुलीच्या वडिलांचं हयात असणं किंवा नसणं याच्यावर त्या मुलीचा वारसा हक्क अवलंबून नाही. म्हणजे एक तर स्पष्ट झालं की दोन हजार पाच साली ही कायद्यात जी सुधारणा झाली त्याच्यानंतर प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक मुलीला त्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क आणि हिस्सा हा कायद्याने प्राप्त झाला.
मात्र जेव्हा कोणताही नवीन कायदा बनवण्यात येतो तेव्हा सर्वसाधारणतः तो पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे रेट्रॉस्पेक्टिव्हली लागू करण्यात येत नाही. कारण तसं जर केलं तर आधी अस्तित्वात असलेल्या कायद्याच्या अनुषंगाने ज्या गोष्टी, ज्या घटना, जे करार, जी हस्तांतरण केली गेलेली आहेत त्याबद्दल फार मोठा कायदेशीर पेच निर्माण होऊ शकतो. मग जेव्हा दोन हजार पाच सालच्या कायद्याने मुलींना आणि महिलांना कौटुंबिक मालमत्तेमध्ये वारसा हक्क मिळाला तेव्हा त्या हक्काची सुद्धा एक डेडलाईन निश्चित करण्यात आली. <clears throat> ही डेडलाईन म्हणजे नक्की काय, तर अमुक एका तारखेपूर्वी त्या कुटुंबाच्या मालमत्तेचे जे काही व्यवहार झाले असतील त्यांना या नवीन कायद्याने आव्हान देता येणार नाही किंवा त्या कायद्यांना या त्या जुन्या व्यवहारांना या नवीन कायद्याची तरतूद लागू असणार नाही. मग ही तारीख कुठली होती, तर दोन हजार पाच सालचा कायदा ज्याने मुलींना आणि महिलांना वारसा हक्क दिले त्या कायद्यामध्ये अशी स्पष्ट तरतूद आहे की दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चार या तारखेच्या पूर्वी कौटुंबिक मालमत्तेमध्ये जी काही हस्तांतरणं, जे काही करार व्यवहार झाले असतील त्यांना ह्या सुधारित कायद्याच्या तरतुदी लागू होणार नाहीत. म्हणून आपण किंवा आपले पक्षकार यांच्याकरता जेव्हा आपण वाटपाचा दावा करायचा विचार करतो तेव्हा ही तारीख अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपण ती कायमच लक्षात ठेवली पाहिजे. कारण जेव्हा आपल्याला वाटप मागायचं असतं तेव्हा वाटप आपल्याला ज्या मालमत्तेत मागायचंय त्या मालमत्तेची आत्ताची स्थिती काय आहे, गेल्या काही वर्षात त्या मालमत्तेमध्ये काय बदल घडले, ह्या सगळ्याचा धांडोळा घेऊनच आपल्याला वाटपाचा दावा करता येईल का, त्यात आपल्याला काय मिळू शकेल, त्यात आपल्याला यश येईल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अवलंबून आहेत. आता एक अतिशय साध्या उदाहरणाने आपण समजून घेऊया. समजा एखादी कौटुंबिक मालमत्ता होती आणि ती सगळीच्या सगळी कौटुंबिक मालमत्ता जानेवारी दोन हजार चार मध्ये त्रयस्थाला विकून टाकण्यात आली. म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार चार रोजी त्या कुटुंबाकडे वडिलोपार्जित मालमत्ता अशी शिल्लकच नव्हती. मग अशा कुटुंबात जन्मलेल्या मुली किंवा त्यांचे वारस ज्यांना दोन हजार पाचच्या कायद्याने वारसा हक्क मिळालेला आहे त्यांनी अशा मालमत्तेमध्ये वाटप मागणे किंवा वाट त्या वीस डिसेंबर दोन हजार चार आधीच्या करारांना आव्हान देणे आणि त्याच्यामध्ये यश येणं हे अतिशय कठीण आहे.
दुसरं एक उदाहरण बघूया. समजा एखाद्या कुटुंबाची वडिलोपार्जित मालमत्ता असेल, त्या मालमत्तेपैकी काही मालमत्ता वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी विकण्यात आली किंवा त्रयस्थाला हस्तांतरित करण्यात आली आणि काही मालमत्ता मात्र वीस डिसेंबर दोन हजार चार नंतर सुद्धा त्या कुटुंबाच्या मालकीची आणि कब्जाची होती. मग अशा मालमत्तांसंदर्भात दोन हजार पाचच्या कायद्यानुसार जर दावा करायचा झाला तर त्याच्याकरता आपल्याला मालमत्तांचे दोन सरळ गटात वर्गीकरण करायला लागेल. एक म्हणजे ज्या मालमत्तांची वीस डिसेंबर दोन हजार चारच्या अगोदर विक्री झालेली आहे आणि दुसऱ्या ज्यांची वीस डिसेंबर दोन हजार चारच्या अगोदर विक्री झालेली नाही. वीस डिसेंबर दोन हजार चारच्या आधी विक्री झालेल्या मालमत्तांमध्ये नवीन वारसा हक्काने वारसा हक्क मिळणं हे जवळपास अशक्य आहे. मात्र वीस डिसेंबर दोन हजार चार नंतर जी मालमत्ता कुटुंबात आहे किंवा ज्या मालमत्तेचं हस्तांतरण झालेलं आहे अशा मालमत्तेमध्ये वाटपाद्वारे हक्क किंवा हिस्सा हा मागितला जाऊ शकतो. मात्र ह्याच्यात सुद्धा आपण एक गोष्टीचं कायम भान ठेवलं पाहिजे. जेव्हा आपण वाटप मागत असतो तेव्हा त्या मालमत्तेमध्ये काही हस्तांतरणं झालेली आहेत का नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. जर हस्तांतरणं झालेली असतील तर गरजेनुसार आणि एकंदर प्रकरणाच्या गुणवत्तेनुसार त्याला सुद्धा आव्हान देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण जर तुम्ही नुसतंच वाटप मागितलं आणि त्या वाटपाच्या विपरीत झालेले करार किंवा हस्तांतरणं याला आव्हान दिलं नाही तर तुमचा तो दावा आणि त्या दाव्यातला निकाल हा काहीसा अर्धवट येईल आणि त्या निकालाने प्रश्न सुटण्याऐवजी एखाद वेळेस अजूनच जटिल होईल. म्हणून जेव्हा जेव्हा मुलींना वारसा हक्क मागायचा असेल तेव्हा वीस डिसेंबर दोन हजार चार ही तारीख आपण कायम लक्षात ठेवा. ते प्रकरण आपलं स्वतःचं असो किंवा आपल्या पक्षकारांचं असो, मुलींच्या तर्फे वाटप मागताना ह्या तारखेचं भान कायम आपण ठेवलं तर त्याचा आपल्याला निश्चितपणे चांगला फायदा होईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि माझ्याशी संपर्क करण्याकरता आणि माझी पुण्यामध्ये भेट घेण्याकरता जर आपल्याला संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सॲप क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावर आपण व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. तो क्रमांक हा माझ्याशी थेट कॉलवर बोलण्याकरता नाही, त्यामुळे कृपया त्या क्रमांकावर फोन करू नका. फक्त आणि फक्त व्हॉट्सॲप मेसेजच करा. धन्यवाद.